लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
निफाड तालुक्यातील शिवापूर येथील विवाहितेसह तिच्या दोन मुलांचे मृतदेह शेततळ्यात आढळून आल्यानं प्रचंड खळबळ उडाली. दरम्यान चुलत दिराच्या छळास कंटाळून या विवाहितेनं दोन मुलांसह आत्महत्या केल्याची फिर्याद तिच्या भावानं दाखल केली असून त्यानुसार संशयिताविरोधात लासलगाव पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार 5 फेब्रुवारीपासून ज्योती जालिंदर कोटकर ही मुलगा हरीश आणि मुलगा कृष्णा यांच्यासह बेपत्ता झालेल्या होत्या. शुक्रवारी काल सायंकाळी या तिघांचे मृतदेह एका शेततळ्यात आढळून आलेले आहे. निफाड उपविभागीय अधिकारी डॉक्टर निलेश पालवे, लासलगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण उदे यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह शवविच्छेदनासाठी निफाडच्या सरकारी रुग्णालयात पाठवण्यात आले. दरम्यान ज्योती कोटकर यांचा भाऊ ललित कैलास कापसे यांनी लासलगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केलेली आहे. त्यात त्यांनी म्हटले की ज्योती यांचा चुलत दीर तेजस कोटकर हा ज्योती यांचा मानसिक छळ करत होता, तसेच त्यांना धमकावत होता आणि याच धमक्यांना कंटाळून आणि मानसिक छळाला कंटाळून ज्योती यांनी आत्महत्या केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. त्यानुसार पोलिसांनी संशयित 24 वर्षीय तेजस कोटकर याच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. तर सहाय्यक पोलीस निरीक्षक BG Shinde यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रवीण उदे हे पुढील तपास करत आहेत. Azhar Qadri, Nashik news, Niphad.